आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला Active Marathi channel.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सत्यशोधक लहुजी सेना राहुरी शहराच्या वतीने बेमुदत उपोषण करण्यात आले. राहुरी शहर अध्यक्ष विलास जगदने, राहुरी तालुका अध्यक्ष सतीश भान, राहुरी नगरपालिका हद्दीतून जुन्या ग्रामीण रुग्णालयासमोर चौकाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे नाव देण्यात आले. यासाठी राहुरी नगर नगरपालिकेला वेळोवेळी निवेदन देण्यात आले, त्याची दखल न घेत्यात उपोषण करण्यात आले. यावेळी सत्यशोधक लहू लहुक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधने, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव बाबा साठे, जिल्हा अध्यक्ष नंदू शिंदे, मयूर दुधाडे, हेमंत पवार, प्रमोद नागरे, मयूर खेर, विश्वजित लोहार, सुरेश जगधने, दीपक आव्हाड, श्रीराम जगधने, संदीप जगधने, लक्ष्मण गायकवाड, दीपक वैरागर, वैलास जगधने, अमोल जगधने, किरण बुरुडे, मुकेश जगधने, सोमनाथ जगधने, कल्याण जगधने, अनेक तालुक्यातील सर्व संघटनेत पदाधिकारी यांनी श्रीराम मित्र मंडळ जाहीर पाठिंबा देण्यात आले. अहमदनगर जिल्हा उत्तर विभागीय संपादक जिल्हा उत्तर विभागीय संपादक Active Marathi News Datta Jogdand, Rahuri.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.